नमस्कार, काय म्हणताय, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? 2 दिवस झालं तुमची काही बातमी नाही माझ्यापर्यंत आणि माझी काही बातमी नाही आहे तुमच्यापर्यंत. तर आधी पहिल्यांदा तर सांगते, सगळे खूप छान आहेत, व्यवस्थित आहेत, कुणालाही काहीही नाही, सगळे आनंदी आहेत. फक्त माझ्याकडून झालेला आहे व्हिडिओ न टाकण्याची चुकी, कारण कामं खूप होती त्याच्यामुळं, आणि पाऊस पण होता, लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम होता. पण आज तुम्हाला व्हिडिओ नक्की येणार आहे. आणि आज मी सगळ्या आजी लोकांना तुम्हाला भेटवते. मला माहीत आहे तुम्ही खूप सारी काळजी करता की आजी लोकांचं वय आहे, हे आहे, पण तुमचे सगळे आजी लोक खूप छान आहेत आणि ज्योतिताई पण छान आहेत, सगळे रोहित रोहन सगळे चांगले आहेत. आणि तुम्ही पण सगळे कसे आहात? आनंदी राहा, सुखी राहा, सगळ्यांचे सगळे दुःख संपावे <laughs> हेच इच्छा असते माझी देवाकड. आणि आता सगळ्या आजी लोकांना आपण भेटू. आज काय एवढा पाऊस वगैरे नाही आणि स्वयंपाक चाललेला इकडं, कणिक वगैरे मळून ठेवलेली आहे आणि मला लागते भाकरी, तर माझी झालेली आहे भाकरी इकडं. आणि मला जायचं आहे बाहेर, तर आज पाऊस नाही आहे. इकडं ठेवलेली आहे थोडी भाजी गरम करायला, सांबर होतं हे रात्रीचं. आणि बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे इकडं. आज पण एका ताईने जेवण दिलेलं आहे, कणिक मळून ठेवलेली आहे. वैशालीला सांगितलेलं आहे तोंडले लवकर खराब होतात, लाल होतात, तर संध्याकाळी भाजी करायची सगळ्यांना त्याची कापून, म्हणून तर तिने खराब झालेले काढून ठेवले तिकडं आणि ते उभे चिरायचे वैशाली. आ काय आपण कसं भेंडीची भाजी करतो ना तसं करायचं.
ठेवते करून मी थोडं.
हां हां, तर मला यायला उशीर होईल म्हणून वैशालीला सांगितले की तू हे कर म्हणून. आज जरा ऊन पडले म्हणून सगळे कपडे वगैरे बुटं वगैरे काय चपलं होते ते धुवून ठेवले, जरा खराब झाले होते सगळे इकडं. आणि आज जरा छानपैकी ऊन पडले इकडं मस्तपैकी. बघा तुमचे सगळे आजी लोक इकडं बसलेले आहेत. काय चाललंय मृदुला आजी?
काही नाही, ते का हे सुकवायचं काम आहे, त्याच्यात टोके झाले आहेत ना, मग टोके झालेले.
काय काय झाले त्याच्यात? टोके म्हणजे काय म्हणतात त्याला
हो, टोके म्हणजे कोकणीतून बरड म्हणतात त्याला, कोकणातून बरड.
कोकणातून? बरड. आमच्या इकडं म्हणतात फुरफुरे.
हा हा, फुरफुरी.
फुरफुरे, हां. तर हे नीट करत बसले मृदुला आजी इकडं. कशी आहे मग तू, बरी आहे का?
बरी आहे.
मस्त आहे.
हो.
तर आता पुढं जाऊ, पुढच्या लोकांना भेटू. पुढं कोण आहेत? लुसी, तू बरी आहे का? लुसी
लुसी झोप आहे डोळ्यात, रात्रभर जागते.
बघ हिला झोप आहे डोळ्यात, रात्रभर जागते ती. काय म्हणते अक्का, बरी आहे का तू? हा, अक्कानी कट मारलाय.
कसला कट केलाय? बॉब कट केलाय का? हा.
तुम्हीच केलाय की.
<laughs> किती हुशार आहे बोलायला, म्हणजे तुम्हीच केलाय, तुम्हीच सांगताय बरोबर. कशी दिसते अक्का? छान दिसते का बघा, अक्काची कटिंग केली आहे. छान वाटते का अक्का?
हा. काय पाठीमागातलं तर लय दुखते, तर लय लय दिवस नाही ते नाही येत बुजली की मग लय दुखतंय पाठीमागनं, म्हणून घालत.
कानातलं घातलंय मस्त. मग काढून ठेव, तुला घालायचं असेल तर तू घाल. आता मी काढ म्हणले म्हणून काढू नको. तुला हौस आहे का घालायची?
मग हाय, पर कान दुखते तर की.
मग ढिल्या पुरण्या लावायच्या, लबराच्या पुरण्या येताना.
हा.
हा, लबराच्या असू दे. नाकात का नाही घातलं मग तू?
नाकातलं बी दुखतंय अहो, ते हीच होतंय, रक्तच येतंय घातल्यावर. लय लय दिवस नाही घातलं आणि पुन्हा घातलं की मग दुखतंय, असं होतंय.
ना. हा का? लय दिवस झालं तू घातलंच नाही का?
अहं.
इकडे जाऊ मंदा, इकड काय चाललंय?
बसलंय ताई.
कानात का नाही घातलं तू?
हाय, काढू, दुखतोय कान माझा.
तुझा बी कान दुखायलाय का?
हा.
बर. हा, काय म्हणताय तुम्ही?
ठीक आहे. ठीक आहे.
ठीक आहे. काय म्हणतोय पेपर?
हं, हं,
मस्त,
हं,
छान.
हां, हं,
मग आ करा जरा, आ करा.
हां,
एवढंच आ होतंय का? तुम्हाला सांगितलंय तसा व्यायाम करायचा सारखा म्हणून.
हां,
हसायचं, ओम म्हणायचं.
हां, हो, बोलायचं.
हा. हा, बोलायला येड येत आहे ना?
बोलायचं. हे. हां.
बोला बरं, ज्योती म्हणा बरं.
ज्योती.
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 मंदा.
माझा.
अक्का.
अक्का.
राकेश.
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 सुशीला मावशी.
शिरावशी.
सुशीला मावशी.
सुशीलावशी.
छकुली.
शुक्री.
मंगल मावशी.
मंगळवारी.
मंगल मावशी नाही, मंगल मावशी.
मंगळ मंगळवारी.
सगळ्यांची नावं पाठ करायची आमच्या.
हां. हां.
काय करायचं?
नऊ.
बोल.
नाव पाठ करायचं.
हां.
हा, जुलीच्या पुढे एवढं खायचं पडले ग. जुली झोप. हा स्वामींचा भक्त बसलाय वॉकर घेऊन समोर, मांडी घालून, हात हे करून. काय म्हणताय? राम राम.
राम राम. चाल चाललं आपलं हे हरे राम हे.
काय चाललंय?
देवाचं नाही, हे आपलं मोठ्यावरलं गाणं म्हणायचं.
मोठं वरलं, मोठं मोठं ग डोळं तुझं.
हं. नाही.
हा.
ते नव्हतं.
हा.
हे आपलं सुदाम्या गे सुदाम्याला बैल सुदाम्या तुझं नाव.
हा हा.
तिला म्हणलं हैदराबाद आहे का तामिळनाडू आहे का म्हैसूर आहे, कोणतं गाव आहे ते सांग ना.
कसं विचारायचं छकुलीवरी आपल्याला? छकुली सगळं विचारते तिला.
चार मुलं आणि दोन मुली होय.
गोळ्या औषध देतोय, सगळं करतोय तिला पण पण आता काय करायचं?
ఒక్కదాన్న చేసింది మా కాలు మొక్కి ఒకదాని.
दुखतंय आता, दुखतंय, काय करायचं आता? तू पडले एवढं, रेल्वेच्या पटरीवर पडले, तुझं सगळं हाडं खिळखिळ झाले, तुझं वय एवढं मोठं आहे. होय मंगल मावशी?
हा.
काय म्हणते तू?
ఈ నుంచి అవతలికి సీమ, అవతలికి.
हम्म?
काय करायचं आपण आता? मंगलमावशी तिच्याशी गप्पा मारायच्या. हा, छकुलीकडे जा वरती, छकुलीकडे जा म्हणा वरती, छकुलीकडे जा वरती.
होते ना मामा.
छकुलीकडनं.
हेल्मेट कसे वास नाही, वास नाही
हा हा हा, दाखवू दाखवू दवाखान्यात अजून. काय म्हणतो राकेश? बंद नाही होणार हे, खराब केलं त्यांनी सगळं. ह्याला आता नट बघावे लागतील येताना, ह्याचं किती आहे बघून रोहितला सांगून ह्याला तिकडून नटाच्या दुकानातून नट आणायला लागतील पोरांना.
जखमा झालं का?
कशाने जखमा झाल्या तुझ्या पायाला? कुठून?
काय माहिती आई.
मग तसं बसल्यावर पायाला जखमा नाही होणार तर काय होणार? हा बघू ते पाय. एवढं तुला दोन दोन तीन तीन माणसं घसा घसा आंघोळ घालतात, पायाला माशा हाणत्या. कधी सांगणार मला पायाला हे झालंय म्हणून? आता इकडचं नीट केलंय सगळं मी, आता परत नवून दुसरीकडे टवका काढलाय तू बसून बसून.
त्या माच्या बाबतीत आई.
अरे राकेश, त्या आजोबांकडून शिक काहीतरी. 90 वर्षाचे आजोबा आहेत ते. तू काय कुणाकडून शिकणार?
हा,
40 पण वय नाही तुझं.
आजोबाकडनं शिकताय.
कसले कणाकण चालतात, पैलवान आहेत ते.
आजोबाकडनं शिकतो मी आता.
हा शिकला. बघ आता, बघ काय म्हणते, आजोबाकडून शिकतो.
शिकतो आहे.
आजोबा त्याला काहीतरी शिकवा.
त्याला काय शिकवलं म्हण माना लावलं काय कशाचं म्हणतं दुसरंच काहीतरी म्हणत बसतं.
हा काय काय म्हणताय दुसरंच?
काय तसं येत नाही
आ
दिगंबराय हो
बाकीच्याला.
काय येत नाही?
स्वामी मला
हे दुसरी का नाही
हा
भेट द्या.
दुसरीच बोलते ती.
हा
आणि मी काय म्हणलं का नाही, हे म्हणते हे कशाला ते म्हण की कृष्णाचं नातं.
हा हा,
अरे का रोज तेच काय आहे
रोज तीच काय? रोज म्हणायचं, रोज आपण जेवतो का नाही?
त्या टायमाला म्हणू, पण ही काय म्हणते ती त्या टायमाला ही म्हणा.
हा
अरे आता ह्याच टायमाला हे दुसरं म्हणायचं काहीतरी देवाचं नाही, पण आपलं मोठ्यावरलं ह्याच्यावरलं शेतातलं गाणं गातो आपलं.
हा हा,
आणि ह्याला काय कळत नाही.
गायचं गायचं मस्त.
मला फक्त नाचायला
<laughs>
ते म्हणतोय ते
आवडतं ताई,
हा नाच मग.
हे
झिंगाट गाण्यावर.
झिंगाट गाण्यावर नाचायला आवडतं.
हा,
बर, लग्नात नाचायचं, लगीन करायचं का?
दादाच्या लग्नात मी तर नाचणार.
<laughs> दादाच्या लग्नातच नाच. तुझं लगीन करू का?
नको नको ताई,
का तू भाग म्हणायचं ना माझं लगीन करा म्हणून?
नको नको, माझं लग्न नका करू ताई.
का का?
अहो एक दिवशी नाचला
मला आता
हा
बरं का,
कामधंदा व्हायना ताई.
हा
दुपारी एक दिवशी दुपारी का नाही लय नाचला.
हा हा
हे गाणं लावलं तर हे आपलं नाच रे मोरा आंब्याच्या पानात, असला नाचला असला नाचला माझ्या संग तिथं वर लय नाचला.
हा हा.
हे सगळी झोपलेली होती.
काय म्हणतो, बायको करायची आहे?
कर की म्हणावा
हा
आणि खांद्यावर घेईल त्याला.
हा.
आजोबा मस्त नाचतात
खांद्यावर नेईल का?
हा.
बायको खांद्यावर नेईल की त्याला.
झिंगाट गाण्यावर मस्त नाचतात आजोबा.
बायको त्याला काय म्हणतात आजोबा, ऐक आधी.
काय?
बायको तुला खांद्यावर घेईल म्हण, कर म्हण लगीन.
नको नको ताई, लग्न नको.
का रे?
मी एकतर अपंग आहे, मला एकतर कामधंदा नाही होत आहे.
हा हा.
बायकोला कुठं सांभाळायचं आणि ते तिचं वय डोक्यावर घेऊन चालायचं का आता बायकोला काय?
का बरं तिला बघा काय म्हणतोय.
लग्न नको बाबा.
नको म्हणताय.
हा
नको नको लग्न.
काय असतं बायको केल्यावर? काय तिनं तुला उलट सांभाळेल की तिनं?
नको नको नको.
हा. अरे बायको छान असती, सांभाळते आपल्याला.
लग्न नको जाई, नको.
हात का जोडायला लागला?
लग्न नको जाई.
नको म्हणतोय लग्न.
नाही करणार मी तुझं लगीन करणार. तूच तुझी बायको तुला सांभाळेल. मला लय कंटाळा आलाय तुझा.
द्या मग करून.
हा.
करून द्या मग लग्न. तुम्ही मानता ना कर मानता, द्या मग करून.
लग्न.
हा.
जा मग त्या बायको संग, तू इथं नाही राहायचं.
बायको संग जाणार मी आता.
लगीन करून.
हा, लग्न करून.
करा म्हणतोय.
मग आठ का म्हणा.
हा.
इथंच आपलं लावून लग्न आहे.
कुठं लावू?
इथंच लाव, कुठं झाले?
कुठं तरी म्हणजे?
एखाद्या देवळात लावू लग्न.
देवळात.
हा.
आणि ती कपडे पिपडे तुला ती सगळं साज.
कपडा ही घेईल की. मुलीचा वलीत घेईल की कपडे मला.
<laughs> बघा आता.
इथंच लावून टाकायचं लग्न.
मुलीच हा.
लय चाबर आहे ते.
<laughs> लय चाबर आहे.
मी सगळ्याला जेवल्याशिवाय पाठवणार.
नाही.
तुम्हाला पण पाठवणार आहे.
बोलाय तर पहिला नंबर आहे.
तुमच्या रोहित दादाला पण, रोहन दादाला पण पाठवणार.
<laughs> जेवण का?
हा, जेवण.
मग आपल्याला त्याच्या लग्नात सगळ्याला जेवण आहे.
तुम्हाला पण जेवण आहे ते.
हा.
तुम्हाला पण जेवण आहे.
मला पण जेवण आहे.
हा.
बर.
सगळ्याला जेवण आहे. मंगल मावशीला सगळ्याला जेवण आहे. भामा आजीला, ए हा भंडारी दादाला पण आहे जेवण.
सगळ्याला. बर.
सगळ्याला जेवण आहे.
ठरव तू आता, आम्ही जाऊ, आपण जाऊ गाडी करून.
हा.
हा.
जाऊ गाडी करून. माझं फक्त लग्न करून द्या ताई.
द्या म्हणाला आता लग्न करून. बर करू. बायको बघू दे मला आधी, हुडकू दे. हा.
हा.
तुला सांभाळणारी पाहिजे का तू तिला सांभाळतोच?
मला सांभाळ आणले पाहिजे.
तू तिला सांभाळणार नाही का?
मी हळूहळू जाईन कामाला.
कुठं कामाला जातोस?
जाईन ते पहिला होतं ना कपड्याच्या दुकानात, तिथं जाईन हळूहळू कामाला.
बर, कपड्याच्या दुकानात.
हा.
बर, काम बघून ये, मग लगीन करू.
हा.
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 हा, जाऊ का मग मी आता?
हा, या.
येते.
वाकरवर चालायचं जीवावर यायला लागला आणि बायको करून द्या म्हणतो.
काय म्हणतेस? <laughs> काय?
वाकरवर चालायचं जीवावर यायला लागलंय, काढतो खिळ, काय बी करतो, उलाढाली
बायकोला सांभाळायचं, त्याला सांभाळायचं, बायकोला
आ?
दुःख करतो.
सांभाळायचं, त्याला सांभाळायचं.
<laughs> मला होतं तू करून दिलीस तर घेतो करून. कसं काय राव आका, लय अवघड आहे.
मग काय तर.
आम्हाला सांगतोय बायको दोन मुलं आहेत, बायको दोन मुलं आहेत.
आ? मला कळलं म्हणून त्याला आज म्हणले मी. चला, काय चाललंय मंडळी?
आम्ही गाणी म्हणत होतो.
हा का? कशा आहे तुम्ही? बरे आहे तब्येती? बरे आहे का छकुले? मस्त. चला आजी काय म्हणतात? काय म्हणतात मग? दादा कोंडक्या संघ गाणे चालू आहेत वत्सला मावशीचे. कुमार मॅडम काय चाललंय?
काय नाही.
टाकी पाणी चालू केलंय का? बर, काय चाललंय मग?
काय नाही, पाणी चालू करायचं.
पाणी चालू करायला गेलती. बरी आहे का?
बरी व्यवस्थित.
नाकात मोरणीन फिरणीन घालून व्यवस्थित
व्यवस्थित. मुरली बिरली फुलं घातली कानात व्यवस्थित.
छान मस्त सगळं इकडचं चकाचक झालेलं दिसतंय. हा झालं, आता जेवण करायची. तर मुंबईवरून आलेले आहेत ताई आणि त्यांच्याबरोबर आलेला आहे नातू, मुलगा, मुलगी आणि अजून एक दादा आलेले आहेत. आणि हे सगळे आजी लोक इकडे बसलेत आणि आजोबांना भंडारींना शर्ट घातलेत. जाणार आहे का क्रिकेट खेळायला? हा जाणार आहे? बर, आपल्या इथं खेळू खाली क्रिकेट, पाऊस उघडला की. हा तर सगळ्यांना नॅपकिन वगैरे तोंड पुसायच्या. आणि ताईनी बघा छान गळ्यातलं घातले मस्तपैकी. काय आणि ताई लक्ष्मी हार घातलाय गळ्यात. हा आले आता पंचम आली, दिवाळी आली, तर मुंबईवर आले की तुमचे काय हाऊसच हाऊस असते. आणि कुंभारला बघा, कुंभारसाठी स्पेशल ड्रेस होता, दागिने होते. तर सगळ्यांनाच हार वगैरे आणलेले आहेत, कानातले आणलेले आहेत, नाकातले पण आणलेत त्यांनी, इथं ठेवलेत आम्ही. मस्तपैकी मोरणे आणलेले आहेत ताईंनी, साड्या आणलेल्या आहेत. तर ताई तुमची थोडीशी ओळख आम्हाला सांगा.
मी पार्वती दत्तात्रय निंबाळकर, राहणार मुंबईची. आज माझ्या आईचं वर्षश्राद्ध आहे, त्यानिमित्ताने मी इथे आले. पूर्ण
शिवांश पप्पांचं हा कसं वाटलं तुला बाळा इकडे येऊन? छान वाटलं. छकुलीला बघा ड्रेस घातलाय, रडायचं नाहीये. छकुलीला वगैरे खूप छान आणले खरंच. छकुली तर खूप आनंदी झाली आणि ताई खूप भावूक होतात, पण नाही कसं असतं, मी नेहमी म्हणते की शेवटी वय झाल्यावर जास्त दिवस ही त्रास होण्यापेक्षा, किती वय होतं त्यांचं?
98.
बघा 98 वर्षाच्या होत्या आणि छान जगल्या ना पण होत्या तवर.
हा जगली, आजार नाही, काय नाही, काय नाही.
हो, आजार नाही, काय नाही त्यांना, काय नाही, तर सर्व
शेवटचे 7 महिने फक्त तिला कमरेने बसायला होत नव्हतं, तेवढी फक्त तिने हे केलं, नाही तर
हा
फक्त 3 दिवस लास्टला काही नाही काय खाल्लं.
पूर्ण काठ. लास्टला 4 दिवस 5 दिवस पण टॉयलेट नाही, काय नाही, काय नाही, चांगली जगली तो.
एकदम व्यवस्थित. आणि मुंबईवरून तुम्ही म्हणजे
आणि हाच दिवस सोमवार श्रावण पहिलाच दिवस असं.
पहिलाच दिवस मंगळवार, अधिक महिन्याचा पहिलाच दिवस, अमावस्या संपली 4 तासांनी एकदम पटकन गेली.
किती छान.
आम्हाला वाटलं पण नव्हतं की ती जाईल म्हणून.
एवढी पटकन गेली. आज वर्ष झालं तिला. म्हणजे
पण तुम्ही आलात की त्यांच्या आठवणीत 6:30ला निघाल्या आणि सगळं कुटुंब घेऊन आल्यात. तर धन्यवाद तुमचे आणि आमच्याकडून खूप सारे आशीर्वाद असतील म्हणा, ऐका नाही?
आशीर्वाद, खूप आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद तुम्हाला.
आणि आता तुम्ही जे काय आणले, बास आता नाही रडायचं. <laughs>
नको रडू आई, नको रडू.
छकुलीला तर कसला भारी ड्रेस आणलाय तुम्ही, रडण्यासारखं काय? तुमच्या हाताने अजून पण सेवा होते, बरोबर आहे का नाही?
बघा, रडू नको.
मग
हा आहे, रडू नको.
त्यांना गाणं म्हणायचं.
हे त्यांचा मुलगा आहे, तुम्हाला पण घेतलंय. <laughs> तर हे दोघंही सपोर्टला आलेले आहेत. तर बघा, तुमचा मुलगा तुमचा हट्ट पुरवतोय की तुमच्या आईची आज जे काही इच्छा असेल ते तुम्ही करता इकडे येऊन. काय हा, अशी मुलं पण पाहिजे.
माझ्या दोन्ही मुलांनी पण केलं आईचं असं.
आजीचं असंच प्रत्येकाने प्रत्येकाच्या आजीचं करावं, बरोबर आहे का नाही?
खूप केलं. करावं, मी तेच बोलते. मग मला तेच वाईट वाटतं, लोक कशी जगू अशी कशी वागू शकतात.
जो तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपण जेवढं होतंय तेवढं चांगलं करायचं आपल्याला. छान साड्या दिल्यात आज सगळ्यांना, काटापदराच्या साड्या आणलेल्या आहेत आणि मऊ आहेत, हलक्या आहेत. तर धन्यवाद म्हणा ताई.
धन्यवाद.
धन्यवाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.